महाराष्ट्र राज्यातील शालेय पोषण आहाराच्या वाटपाचे काम 2019मध्ये प्रचलित नियमामध्ये बदल करून आर्थिकदृष्ट्या सधन संस्थांना देण्यात आले होते. त्यामुळे राज्यातील महिला बचत गट या कामापासून वंचित राहिले होते. नुकतेच प्राथमिक शिक्षण संचालक माननीय दिनकर टेमकर सर यांनी परिपत्रक काढून नव्याने काही अटी लादून राज्यातील महिला बचत गटांना काम मिळूच नाही अशा तऱ्हेने तयार केलेल्या पत्रकाला स्थगिती द्यावी. तसेच 2019मध्ये ज्यांना शालेय पोषण आहाराचे काम देण्यात आले अशा संस्थांनी शर्तभंग केलेला असून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. अशा सर्व अधिकारी आणि संस्था यांची चौकशी होऊन कारवाई करावी. तसेच राज्यातील शालेय पोषण आहाराचे काम महिला बचत गटांना देण्यात यावे अशा मागणीचे पत्र पुणे शहरातील महिला बचत गटाच्या वतीने सुनिल भाऊ जगताप यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण आयुक्त माननीय सूरज मांढरे सर आणि विभागीय आयुक्त यांना महिला बचत गटाच्या महिलांनी पत्रक दिले. आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा पुणे शहरातील महिला बचत गटाच्या महिलांनी दिला.
म्हणून आमची मागणी आहे की किमान 500 ते 1000 विद्यार्थ्यांचं एक युनिट पकडावं आणि ज्या गुणांकन तक्त्यामध्ये ज्या काही अटी शर्ती आहेत त्या शिथिल कराव्यात फक्त महिला बचत गटांकरिता आणि महिला बचत गटांना हे काम मिळावं. जर मिळालं नाही तर 10 जून 2022ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून शालेय शिक्षण आयुक्त कार्यालय म्हणजे सेंट्रल बिल्डिंग आणि विभागीय CMO कार्यालय, विभागीय आयुक्त पुणे या ठिकाणी आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि तो मोर्चा अभूतपूर्व असेल एवढीच या ठिकाणी मी सांगतो आणि शासनाला बचत गटांना काम देण्यास भाग पाडणार एवढंच या ठिकाणी आम्ही आज निर्धार करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सावित्री बचत गट महासंघ अध्यक्ष जयश्री ढोबळे. आता आमचा हा जो लढा आहे तो महिला बचत गटांना शालेय पोषण आहाराचं काम मिळावं एवढं आहे, कारण 2007पासून आमचे महिला बचत गट काम करत आहेत आणि 2019पासून ठेकेदारांना देऊन महिला बचत गटांच्या तोंडचा घास काढून घेतलेला आहे. तर तो तो पुन्हा आम्हाला मिळावा एवढीच आमची सदिच्छा.
माझं नाव उज्ज्वला दत्तात्रय सायकर. आज आम्ही सर्व या ठिकाणी आमचा जो शालेय पोषण आहार जो आमच्याकडनं काढून घेतलेला आहे व माझ्या सर्व महिला भगिनींना उपासमारीची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एवढं सांगू इच्छिते की आम्हाला जो पूर्ववत जो पोषण आहार दिला जात होता मुलांचं काम, ते आम्हाला शालेय पोषणच्या संदर्भातनं पुन्हा मिळावं व जर नाही मिळालं तर आम्ही सर्व महिला मिळून तीव्र आंदोलन करणार अशी या ठिकाणी घोषणा देते व बचत गटांनाच आहार मिळावा अशी सर्वांना मागणी करते.
मी रजनी अरुण वाघमारे, येरवडा. गेली 2007पासून शालेय पोषण आहार करत आहोत. सर्वांचं म्हणणं एकच आहे, पंतप्रधानपासून ते मुख्यमंत्री ते आमदार आणि सर्वांचं, की महिलांना काम मिळालं पाहिजे. अहो, महिलांना काम मिळत होतं, घराच्या बाहेर पडत होता, महिला जातीने लक्ष घालून मुलांना पोषण आहार देत होते. मला सरकारला एवढंच विचारायचं आहे, तुम्ही मुलांसाठी अन्न शिजवत होते, ते मुलांनी या ठेकेदारांना दिल्यापासून कधी चौकशी केली का, जाऊन पाहिलं का ती मुलं जेवता अन्नामध्ये भातामध्ये कधी तर काही नव्हतं, हळद नाही काही नाही, नुसता भात शिजवून द्यायचा म्हणून शिजत होता आणि ती मुलं कचऱ्याच्या डब्यात टाकत होते. आणि मुलं आम्हाला विचारायचे, मावशी चांगला भात तुम्ही कधी आणणार? त्यांना काय माहिती की ठेकेदारांना दिलं आहे, कधी लक्ष दिलं आहे. अक्षरशः शिक्षक देखील वैतागून गेले. एवढे सर्व अर्ज देऊन देखील शासनाने कधी विचार केला नाही. असं का? ज्या ठेकेदारांना 10-10 मग घरं आहेत, श्रीमंत आहेत, अशा लोकांना तुम्ही कामं देता का? त्यांच्याकडून त्यांना पैसे मिळतात का? आणि आम्ही काय करावं? हां, आम्हाला काम भेटलंच पाहिजे. जोपर्यंत काम भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मरेपर्यंत आणि आंदोलन करणार आणि सोडणार नाही.
मी सुनील जगताप, शालेय पोषण आहारासंदर्भामध्ये पुणे शहर आणि राज्यातील महिलांच्या संदर्भात जी शासनाची भूमिका आहे त्या शासनाच्या भूमिकेच्या विरोधामध्ये आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. माझ्या डाव्या बाजूला आहेत स्वीकृत नगरसेवक आल्हाट सर, माझ्या बाजूला आहेत सावित्रीबाई फुले महासंघाच्या ढोबळेताई, हे आमचे मित्र आहेत अभिजित दाबडे मावशी आणि श्यामराव ससाने. 2019पर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये महिला बचत गटांकडे शालेय पोषण आहाराची कामे होती. 2019मध्ये फडणवीस सरकारने धनदांडग्यांना शालेय पोषण आहाराचं काम मिळावं या अनुषंगानं तत्कालीन अधिकारी यांनी उलाढाल, जागा, किचन शेड आणि युनिट संख्या 10,000च्या घरामध्ये अशा विविध अडचणी दिल्यानं महिला बचत गट कुठल्याही अटी शर्तीमध्ये बसला नाही. पर्यायानं सर्व महिला बचत गटांचे राज्यातील कामे निघाल्यामुळं त्यांना उपासमारीला मागील 3 वर्षापासून तोंड द्यावे लागत आहे.
आत्ता 13 मे 2022ला पुन्हा नव्यानं तत्कालीन संचालक दिनकर टेमकर सर यांनी त्याच्यामध्ये अनेक अडचणी टाकल्या आणि महिला मंडळांना काम मिळणार नाही याची पुरेपूर खबरदारी घेतलेली आहे. या संदर्भामध्ये आम्ही 22 मेला आणि 30 मेला संचालक प्राथमिक शिक्षण आयुक्त, शालेय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर, विभागीय आयुक्त पुणे विभाग आणि CMO पश्चिम महाराष्ट्राचं कार्यालय या ठिकाणी आम्ही आमची तक्रारपत्र सादर केलेले आहेत. त्याच्यामध्ये 2019पासून आजपर्यंत ज्या ठेकेदारांना कामं दिलेली होती त्यांच्या संपूर्ण कामकाजामध्ये शर्तभंग, अटीभंग यांनी या लोकांनी केलेला आहे. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना काळ्या यादीत टाकावं, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की बाबा या सर्व महिला बचत गटांना काम मिळेल असा गुणांकन तक्ता करण्यात यावा, जेणेकरून राज्यातील 20 ते 25 हजार महिला बचत गट या उपासमारीपासून मुक्त होतील आणि त्यांना हाताला काम मिळेल, त्यांचं कुटुंबाची रोजीरोटी मिळेल. ही आमची प्रमुख मागणी असून शासनाला आमची विनंती आहे की जर ह्या मागण्या 9 जूनपर्यंत जर मान्य झाल्या नाही तर 10 जूनला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिक्षण आयुक्त कार्यालय आणि पुणे विभागीय आयुक्त कार्यालय यांच्यावर मूकमोर्चा काढण्यात येणार आहे आणि तो शांततेत असणार आहे. आणि जोपर्यंत या गुणांकन तक्त्यामध्ये आणि काळ्या यादीमध्ये या ठेकेदारांना, दोषी ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना टाकलं जात नाही तोपर्यंत हा लढा कायम राहील, एवढंच या ठिकाणी मी आपणाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.